मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रब्बर ताणल्यागत बाबूच्या मनाची स्थिती झाली होती. आरवाळ तलंगेला डालग्यात कोंडून ठेवावं तसं त्यानं बायकोला स्वयंपाकघरात अडकवून टाकलं होतं. दिवस उगवायच्या आत अस्पष्ट अंधारात झाड्यापुरती ती बाहेर जायची. दूरवर दिसणाऱ्या म्युनिसिपाल्टीच्या संडासकडे बघत बाबू पायरीवरती बसून राहायचा. त्याचा कमळीवरती अजिबातच विश्वास राहिला नव्हता. ती स्वयंपाकघरातून दुकानात आली तरी तो खेकसत होता. क्षुल्लक कारणावरून वाद वाढत होता. स्वयंपाकघराच्या उंबऱ्यात जरी ती दिसली तर बाबू लगेच गरजायचा, काय पाहिजे? काडीची पेटी त्या तिथं देवाजवळ हाय. आता बसून मागता येत नाही वय, त्यासाठी उंबऱ्यात कशाला यायला हवं? पर मी म्हणती एवढी का बंदी माझ्यावरती? लय गुणाची हायस ना म्हणून. मला छळून काय मिळतंय तुम्हाला? काय मिळू ना मिळू, ही घे पेटी, काय लागल ते आतनच मागायचं, पडदा घे वडून. असं हे सारखं चालायचं. दोघही वांझोट्या फटाकड्यासारखी सतत फुसफुसायची, एकमेकांवर उसळून धावायची. खाऊ का गिळू अशी तऱ्हा. येणारी जाणारी माणसं म्हणायची, ह्या घराचं काय खरं नव्ह आता. एक दिवस कुणाचं पटत नाही, कुत्र्या मांजरागत फिसकारत्या ती. कमळी तर मनातनं बाबूला हजार शिव्या द्यायची. लयच भांडण वाढलं तर अरे तुरेवर यायची. बाबू हात टाकायला बघायचा, पण कमळीनं हडळीगत अवतार दाखवला की गप्प बसायचा. धंद्यापेक्षा बिडी ओढण्याकडं त्याचं सतत ध्यान. सारखा फकाका धूर काढायचा. साऱ्या दुकानात थोटकं. दुपारच्या पारी दार लावायचा आणि तिच्यावरती ओरडायचा, त्या काड्या आणि थोटकं गोळा कर तेवढी. टाकतानाच एका डब्यात टाकायला येत नाही ती व्हय. तू गोळा केलीस तर हात मोडत्याली व्हय तुझं. तुला कशाला का आणल्या, नुसती निजायला व्हय. सरळ बोललं तर जीभ झडत्या व्हय. तुझ्या संग जो सरळ वागल त्याला मातीत गाडून वर सभा सांगायला कमी करायची नाहीस बाय तू. अशा करकरणाऱ्या तलंगा काय चालीच्या असत्या त्या, हे न वळखण्या इतका भोटमामा नाही मी. दहा दिवस घरात असं रिंगाण चालल्यालं. बंदुका भरून जोतो तयार. मोहरला गडी दिसतोय कधी आणि त्यावर आवाज टाकतोय कधी, अशी सगळी तऱ्हा. कमळी तर कटून गेली. तिनं बोलणंच टाकलं.
सकाळी यरवाळी उठायची, झाड्यासनं येऊन आंघोळ करायची, आतनच देवपूजा करायची, चहा पिऊन मग बाबूला चहा द्यायची, खाली बघून झाडलोट उरकायची, स्वयंपाक करायची, आतच जेवायला वाढायची. वाऱ्यानं काय हलल तेवढा पडदा हलायचा. जेवणं उराकल्यावरती स्वयंपाकघरात चटई हातरून पडायची. तोंड सुजलेल्या वटवाघळागत आतमध्ये झुरत राहायची. तिला वाटायचं रात्रीत उठावं, चंबूक बाळा आवरून पळावं, नाहीतर सरळ जगदाळ्याचा हात धरून निघून जावं. पर तो नाही म्हणला तर उघड्यावल्या डबक्यावानी सुकून मरावं लागल. स्वतःची झेप ती ओळखून होती, म्हणूनच पुन्हा पुन्हा विचार करत होती. बाबूला गुंगारा देणं तिला कठीण नव्हतं, पण तसं करण्याआधी पुन्हा हिथं परत न यायची तयारी ठेवणं आवश्यक होतं. बाबू पुढे नमण्या इतकी ती लेची पेची नव्हती. सकाळी अकराचा सुमार. ती जेवणाची ताटं वाढत होती. स्टोव्हवरती आमटी उकळत होती. टोमॅटोची कोशिंबीर करण्यात ती रमली होती. बाबू नव्या मालावर नव्या दराच्या चिठ्ठ्या डकवीत होता. टाचण्या फटाफट मारत होता. इतक्यात जगदाळे आला. कधी नव्हे तर पठ्ठ्या कोड घालून आला होता. राम राम शेठजी. हं य, काम चाललेलं दिसतंय. आयतं बसून खायला आणि गिळायला आम्ही कुठं बागायतदारावानी उसात वाढलूया. हा बोला शेठजी, आम्ही तुमच्या घरी आलोय ना. वहिनी जरा थंड पाणी आणा. तो खाली बसला, खांबाला टेकला. स्वयंपाक घरावरच्या दारावरला पडदा पाहून गप्पा आला. वहिनी बाहेर आली नाही. पटकन बाबू उठला आणि पाणी घेऊन आला. जगदाळेनं ओळखलं, बाबूला आपलं येणं आवडत नसावं, काहीतरी घरात धुसफुसलं असावं. तरीही हसत तो म्हणाला, वहिनी कुठं बाहेर गेल्या तिया व्हय का र? तसं काही नाही, तू पाणी आणलंस म्हणून म्हटलं. मग मी आणल्यालं पाणी कडू लागतंय व्हय तुला? अरे आज काय झालंय तुला? हे बघ बाब्या, असं युद्ध पातळीवरचं वातावरण घरात तयार करू नकोस. माणसानं काय असल ते खुल्लम खुल्ला बोलावं. जगदाळ्यानं पडद्याकडं नजर टाकली. कमळीचे गोरे पार पाय पडद्याखालून चमकले. नाजूक निमुळती बोटं, वर घुंगराची चकचकीत जोडवी आणि घोट्याजवळच्या नाजूक चांदीच्या पट्ट्या. तो बघतच राहिला. मध्येच थांबल्यागत सावध होत त्यानं बाबूकडं पाहिलं. बाबू धूर काढत त्याला न्याहळत होता. कुठं चाललायस कोड घालून? एक जरुरीचा निरोप सांगायला आलो होतो. हं बोल, ऐकतोय मी. उद्या माझ्यासाठी पोरगी बघायला जायचंय स्पेशल टॅक्सीनं. वहिनीला बी घे बरोबर. एकटा मी चालू तर काय नाईट उठत्याली व्हय अंगावर तुझ्या.
तसं नसतंय र येड्या, आपल्याला काय कळतंय र त्यातलं. जाणतं माणूस घ्यावं म्हणून कमळा वहिनीला बरोबर घे म्हणतोया. असं मग आई बहीण मेली व्हय तुझी, त्यासनी घेऊन जा की टॅक्सीनं. बायकाच हायती नव्ह त्या, का त्यासनी बी काय कळना झालंय ह्यातलं. हे बघ बाबू, भांग पेल्यागत वाकड्यात शिरू नगस. तू बी शाना असलास तर कान उघडं ठेवून ऐक, अशी वाकडी चाल चालू नगस. काय र वाकडं चाललूया म्या? सौताच्या मनाला विचार. तू लेका पहिल्यापासनच संशयी हायस, ह्या गुणानच तर जून दोडक्यावानी लोंबकळत राहिला होतास. माझी नको काळजी करूस, सौताची कर. दुसऱ्याच्या बायांवरती नदार ठेवतोय म्हणजे म्हणायचंय तरी काय र तुला? माझ्या बायको बरोबर बोलल्यालं मला आवडायचं न्हाय. असं व्हय, लय रूपाची श्रीदेवी हाय तर हळदी कुंकू लावून देव्हाऱ्यात पूज तिला, नाहीतर पेटीत घालून कुलूप लाव. लेका माकडाला कधी नव्ह ते हिरवी काच घावल्यावानी तुझी तरा झाल्या. आणि तुझी र गोरी गोमटी बायकावा बघितली होतीस का नव्हतीस? अरे येड्या, मी गोकुळात नोकरी करतो माहिती आहे नव्ह तुला? काय तुझ्या बायकोला सोनं लागलंय मला माहिती हाय, पर एक ध्यानात ठेव, नागिन जेवढी करंडी झाकून ठेवावी तेवढी ती जास्त पळायला बघती, सारखी ठिसकारती. मी बी झोपा काढत नाही, किती हुशार हायस ते माहिती हाय मला. चलतो वहिनी, ही वेळा भोपळ्याची मोठ लय दिवस नाही टिकायची. चलतो मी. ह्या शाण्याचं सोडा, पर निदान तुम्ही तरी राग धरू नकासा. तिला आतमध्ये हुंदका फुटला. तो जगदाळालाही जाणवला. बाबूवर दातोट खात तो बाहेर पडला. दनानत मोटारसायकलवर निघून गेला. तिला रडे आवरेना. ती जेव्हा मुसमुसून रडायला लागली तसा बाबू आत स्वयंपाकघरात घुसला. काय झालं गळा काढायला? का मेलं कुणी? अगदी काळजात न हमासतीयास. ह्यो बाबू जित्ताय अजून. खपल्यावर मग काय रडायची नाटकं करायची तेवढी कर. नटी झाल्यास वय चोरून प्रेम करायला. आईला तुझ्या भादव्यातल्या कुत्रीगत वाफवर आल्यावानी करत्यास वय. ती काही बोलली नाही, नुसतीच रडत राहिली. हुंदके वाढत राहिले. आता तो चटणी ठोंबा कोंबीन नरड्यामध्ये तुझ्या. अरे हिम्मत असेल तेवढंच बोलावं माणसानं. मी बी तुझ्या नावानं टिकली नाही लावली कपाळावरती. अगदी लग्नाची बायको असल्यावानी दम देतोयास व्हय मला. जरा गुणानं वागायचं. तुम्ही बी सारखं तुंतुन वाजवू नगासा. तू बी बोर्डावरती उभा राहिल्यावानी करू नग. ह्या गावात मला बी काय प्रतिष्ठा हाय ती घालवू नगस. तुमची प्रतिष्ठा हाय माहिती मला. सायकलवर फिरून खंचोळ्या ऐकायची. अग त्यातनच हे सोनं उभा केलंय म्या. ह्या मर्दाची ताकद तुला नाही कळायची, कवाच कळल्या. आता दीड वर्षाला गाठ आली मी तुमच्या जवळ राहत्या. एक पोर काढायची ताकद नाही, मर्दुमकी दावतोय मला. नुसता पैका काय तिखट मीठ लावून चाटायचा हाय. जे हवं ते हाय, नकुती हाय. पार साऱ्या संसाराचीच भातवडी झाल्या माझ्या. ती बराच वेळ बडबडत होती. तिनं मनाशी निश्चय केला, आता ह्या माणसासमोर मान टाकायची नाही, ताठ वागायचं. पड घेतली की त्याला अवसान घावतं. बाबू काही बोलणार इतक्यात गिऱ्हाईक आलं. या या बसा, काय पाहिजेल? नेटेडच्या साड्या आहेत का? आता फॅशन जुनी झाली. हवं पण आम्हाला हवी हाय ती. नाही नाही, माल हाय आमच्याकडं, पण नवाबी माल भरपूर आलाय म्हणून म्हटलं. अगं त्या नेटेडच्या साड्या आण तेवढ्या कपाटातल्या, उठून घ्यायच्या, मला मागायच्या नाही त्या. हा? बाबू उठला, आत गेला. गिऱ्हाईका मोहर तरी तमाशा करू नगस, उठून दिल्या असत्या तर काय पाय झिजला असते तर व्हय तुझं. अशानं कसा ग चालायचा धंदा? धंद्याचं तुमचं तुम्ही बघा, मला नका सांगू शानपणा. स्वयंपाकघराच्या बाहेर मी येणार नाही, नक येऊस, पिठाच्या डब्यात शिरून बस. आईला हिच्या बायको झाल्या आणि नखर दावतीया. त्यानं कपाट उघडलं, पाच पंचवीस साड्यांचा गठ्ठा उचलला. बाहेर येऊन बघतो तर गिऱ्हाईक गेलं व्हतं. तुझ्या पायात वाट लागणार हाय माझ्या धंद्याची. लागली तर लागली, सायकल आणि गठुळ तर कुठं जात नाही नव. तुझ्या सांगण्यावरनं सायकल बी इकली. खरं म्हणजे तुमच्यासारख्यांनी चार गावं रोज चालत करायला हवीत. आणि तू काय कणकीच्या लाट्यावानी नुसती बसून राहणार वय? मी हिंडतो गाव आणि तू हिंड रतीब घालत जाण्या गयवानी. अ बाबू शेठ, हाय का नाही कुणी घरात? बाबू समोर बघतोय तर पक्या हातातली बिडी नाचवीत हाका मारीत आला होता. अरे कुठं हिंडतोयास पक्या तू? कुठं नाही, तुम्हाकडं चालू होतो. टपरी कुठं टाकल्यास र? त्या म्हसोबाच्या चौकात मस्त धंदा चाललाय बघा. हिथं टाक पहिल्या जागी. शेठजी, आता हिथं काय मज्जा राहिली नाही राव. एका नारळासाठी सतरा वांढरं बांधणार हिथं. मजी र तेच ते हो. किती मिशनी झाल्या बघा बरं ह्या चौकात. अजून वर्षानं शिंप्याची आळी म्हणून वळखत्याली ह्या भागाला सगळी. खराय बाबा तुझं, बस की र, जरा माचीस बघू. धूर काढत दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. आज स्वयंपाकघराकडं बघत पक्या म्हणला, मग काय राळ काढलं का नाहीच? हळू मस्त शेप आपली. बरं झालं, ज्या त्या वक्ताला काळजी घ्यावी. मागणं डोसकं धरून बसण्यात अर्थ नाही. शेठजी, या काम होतं. कसलं र? वीस रुपये पाहिजे होतं दोन दिवसांपुरतं. रग्गड काम पडलंय. आज उद्या वडतो आणि परवा पैसा आणून देतो. पैसे मिळाले तसे खिशात घालत म्हणाला, बंडा आला होता का? नाही, भडवं उधारी बुडवायच्या नादात दिसतंय. नाही बुडवायचा. भेटला होता मला. म्हणला शेटजींना म्हणावं कवा बी हाका मारा, पळत येतो. कोण तुमच्या विरोधात चालत असल नुसतं नाव सांगा. एका एका फायटीत बंडा दुपत करल साऱ्यांना. येऊ का? व्हय. नोट जरा लवकर परत करायची बघ. करू की. पैसा पैसा काय, कोंबडी खात नाही त्याला. ज्योतिबाची काठी जावी तसा गडी तालात गेला. तशी कमळी आतनं वराडली. लय नालायक माणसाशी संगत वाढवायचं चाललंय. असलीच माणसं चांगली असत्या ती. आत एक बाहेर एक असलं काम नसतंय त्यांचं. मागणं लबाडी करण्यापरास असं मोकळं वागणं लय चांगलं. कळतंय मला कुणाला म्हणतायसा त्या. बोंबल खुशाल लोणावळ्याचा चुना मनगटावरती घालून. मी कुठं मोकळ्या तंडायला तुझ्या बरोबर. ती फणफणली. धुपत खेकसत गप्प झाली. तिनं ओळखलं, याच माणसानं आपल्याला जगदाळ्यासोबत सिनेमा थिएटरमध्ये पाहिलं. ह्या पक्यानंच चुगली केली असणार. ती वैतागली. मनात म्हणाली, खुळप्या तुला बी हिसका धावतेच. टाकं घालायचं सोडून नक तिथं उसवायला बघतोय. तोंड सदा देवळातल्या घाटीवानी. वायट माणूस. तिनं जगदाळ्याला पत्र लिहिलं. पक्याची कामगिरी कळवली. टपालावरती डोळ्यांतली चार टिपही गाळली. चार दिवसानंतरचीच गोष्ट. देवाला निवद दाखवायला म्हणून ती बाहेर पडली. चटाटा पावलं उचलत ती पेठला आली. अंगावर येणाऱ्या नजरा चुकवीत ती सरळ देवळात घुसली. ध्यान देवावर नाहीच, तिच्या मनात दुसराच देव बसल्याला. हिकडं तिकडं देवळात जगदाळे कुठं दिसतोय का ते बघत ती देवळात शिरली. निवद दावला, पाया पडली. माघारी वळत्या तर मोहर जगदाळे. राम राम वहिनी, राम राम. कवाशी आलासा? आत्ताच. टपाल मिळालं म्हणायचं. पोस्टात टाकल्यावर यायचं राहतंय व्हय. एका जुनाट दीपमाळीच्या मागे जाऊन दोघं बी बसले. बराच वेळ बोलत होते. सारी कर्म कहाणी तिनं सांगून टाकली. बाबूला भडकायला लावायला पक्याच कारण हाय. त्यानं चुगली केल्यापासनं शेटजी लय शेफारलाय. त्याला आजच सरळ करतो की. माझं तर टक्कूरच आउट पाळी आल्या. म्हणजे बाबून दारवरच धरलंय म्हणकी. अजिबात बाहेर पडू दिना झालाय. आता कशी आलीस ग? देवाला जाते म्हणून मारली थाप. येईल नाही तर मागोमाग. नाही यायचं. कुलपाच्या चाव्या घेऊन आल्या मी. यायचं झाल्यावर दुकान लावायला तर पाहिजे. आमचं कुलूप काय खटक्याचं नव्ह, किल्लीशिवाय बसत नाही. माईला बायका बाकी चॅप्टर खरंच. उद्या आम्हाला बी ढुंगणावरती मारू नका मजी झालं.
चला, काहीतरीच वंगाळ वकट बोलायचं. जाती आता. लगेच उशीर झाला तर वाघ फाडून खाईल मला. भेदराट नुसती. असू द्या, आता पुन्हा कवा यशीला. तुम्ही बोलवाल तवा. उद्याच्या सोमवारी या. आजपासनं आठा दिसानं. का काय हाय त्या दिवशी? हे जाणार हाय ती थोडीफार पातळ आणायला इचलकरंजीला. म्हणजे बाबूचा तिकडं मुक्कामच घडणार म्हणकी. व्हय, तुम्ही बी मुक्कामालाच या. तो हसला तशी ती लाजली, सरसरत गेली. बराच वेळ तो त्या पडक्या दीपमाळेजवळ बसून होता. त्याच्या मनात पुढचा सोमवार फडफडू लागला. मोटरसायकलवर टांग मारून एका हॉटेलसमोर तो आला. मस्त गरम उत्ताप्पा मागून चवीनं खात बसला. बघतोय तर समोर पक्या सिंगल चहा ढोसत बसला होता. जगदाळ्यानं त्याला नीट न्याहाळला. तो पक्याच आहे याची खात्री करून घेतली. सिगारेट फुंकत त्याला म्हणाला, तुझं नाव पक्या का रे? वय साहेब, तुम्ही जगदाळे साहेब नव? हं, तुला कसं माहीत? आमच्या बाबू शेठच्यात लयदा बघितलंय तुम्हासनी. हा, अरे वेटर, एक मिसळ आण याच्यासाठी. कशाला कशाला, खा रे साहेब, आपल्याला पाव मिसळ भलती आवडती. असं म्हणजे आणखी पाव सुद्धा हवा आहे. अरे पाव आण एक, एक आण, मोठा शॅम्पल पण दे. चांगल्या माणसाला पोटभर खाऊ घालावं. साहेब देवावानी भेटलायसा. आधी खाना आणि मग बोलणं. पक्यानं सारं बका बका संपवलं. तसा जगदाळे म्हणाला, आणखी काही नको साहेब, आता उद्या पावतर जेवायचीच गरज नाही. तमाशाला येणार कुठं? आरवीला. ही काय मी तिकडच चाललूया. आधमध तमाशा ठेवलाय तरुण मंडळानं. तू येणार आहेस का? पर आता यष्टी गावणार का व? आपल्या मोटरसायकलवर जायचं र. मग काय, एका पायावरती तयारी हाय आपली. ती बघ गाडी, जरा फडका मार तवर आलोच बिल भागून. जगदाळ्यानं पक्याला गावाच्या बाहेर चांगलं दोन मैल नेलं. माळावरती गाडी थांबवली. बसा, सिगरेट वढू. भारीतली दिसतीया. हा वड. धंदा काय म्हणतोया तुझा? कशाचा धंदा साहेब? शिंप्याचं काय बी खरं हवं. सात आठ रुपयाचा धंदा, त्यात पोटाला पाच रुपये गेल्यावर वरचं दोन बिडी काढीला. काय राहते व खिशात मग? साईड बिझनेस काय म्हणतोया? कसला बिझनेस? कानचुगलीचा. मजी व. जगदाळ्यानं एकच फटका मारला तसा पक्याचा थोबडा चेपक्या तांब्यागत दिसायला लागला. साल्या, त्या बाबूला काय सांगितलंस? कुठं काय? मी आणि कमळी पिक्चरला गेल्याचं त्याला सांगितलंस का नाही? व्हय, चुकलं माझं. नीट ऐक, आता बाबूला भेटायचं, त्याचं पाय धर, म्हणावं जे बोललो ते खोटं होतं. तोंडात हाणून घे त्याच्या म्हुरं.
नाहीतर मी तुझ्या तोंडात हाणीन. नका साहेब, पाहिजे तर चाराल ते खातो, माती खातो, पर मारू नका साव. चल पळ हितनं, सरळ बाबूकडे जायचं बघ. वय साहेब, वहिनीसने काय सांगू? नसता चोंबडेपणा करू नगस भडव्या, तिच्या बी पाया पड आणि ध्यानात ठेव. पुन्हा अशी चुगली केलीस तर थोबडा तुझ्याच मशीनवरती शिवून टाकेन. आई शपथ, हितनं मोर वाकडा चालणार नाही, चुगली करणार नाही. पळ, माग वळून बघू नकोस. पळाला. वाळका पक्या ढेंगा टाकत पसार झाला. जगदाळ्यानं हसत हसत धूर काढला. जळकं थोटूक फेकत तो उठला आणि गाडी मारत तडक गावाकडं वळला. दिवस ढळला होता. माळाच्या मातकट अंगावरून वारा सवयीनं वाहत होता.